नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 26 सप्टेंबरच्या भागामध्ये मानिनी पार्थला सांगते, अरे तिने IAS व्हावं असं तुला वाटतं का नाही? मग तिने जाऊ देत ना अभ्यास करायसाठी गेस्ट रूममध्ये. तर पार्थ आता मानिनीला सांगतो, नाही गेस्ट रूममध्ये काव्या नको, गेस्ट रूममध्ये मी जाईन, त्यांना त्रास नको. तर मानिनी परत त्याला सांगते, अरे त्रास कसला आहे त्यात, तिला जायचं आहे ना, तिला जाऊ देत. तर पार्थ परत तिला म्हणतो, अगं आई कसं आहे ना, त्यांचं या रूममध्ये सगळं काही सेट झालेलं आहे, त्यामुळे काव्या नको, मीच जाईन गेस्ट रूममध्ये आणि तू उगीच जास्त टेन्शन घेऊ नकोस, मी जातो गेस्ट रूममध्ये. तर आता मानिनीचा तो सगळा काही अवतार बघितल्यानंतर काव्या आता पार्थला म्हणते, पार्थ मीच जाईन गेस्ट रूममध्ये, काय आहे ना आपली गेस्ट रूम वरती आहे ना, मग मला वरती जाऊन अभ्यास करायला बरं होईल, कोणी डिस्टर्ब नाही करणार ना तिथे, आणि इथे कसं हॉलमध्ये सतत कोणाची तरी ये जा असते, उगाचच मला वरचेवर डिस्टर्ब होत राहील, असं ती आता मानिनीकडं बघून बोलते आणि पार्थला म्हणते, उगीच तुम्ही हट्ट करू नका आणि ऐकाल ना माझं तुम्ही प्लीज. तर पार्थ आता तिला म्हणतो, नाही प्लीज वगैरे म्हणू नका, ठीक आहे तुम्ही जा गेस्ट रूममध्ये आणि माझ्या बडबडीमुळे तुम्ही डिस्टर्ब नाही होणार, पण झोपायला जेव्हा याल ना तेव्हा माझी बडबड तुम्हाला सहन करावी लागेल, असं त्यानं म्हटल्यानंतर आता काव्याच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी येतं. तर मानिनी आता अजूनसुद्धा थांबत नाही आणि पार्थला म्हणते, अरे पार्थ ती बॅग घेऊन जायचंच म्हणतेय. आणि असं मानिनीने म्हटल्यानंतर पार्थला तर चांगला मोठा धक्काच बसतो आणि तो आता काव्याला विचारतो, अहो काव्या आपण एकाच घरात राहतोय ना, मग बॅग घेऊन कशासाठी शिफ्ट होताय? तर काव्या म्हणते, वचन दिलेलं आहे. तर पार्थ विचारतो, कोणाला? तर काव्या आपले डोळे पुसत सांगते, माझं मलाच वचन दिलेलं आहे मी आणि जायला लागेल पार्थ. तर तेव्हा पार्थला मात्र काही कळेनासच होतं आणि तो आतमधून खूप दुखी झालेला असतो आणि त्याला खूप मोठा झटका सुद्धा बसलेला असतो. तर काव्याला सुद्धा त्या गोष्टीचा खूप त्रास होत असतो, कारण तिला सुद्धा पार्थला सोडून जायचं नसतं आणि ती एकदा पार्थकडे बघत असते आणि एकदा मानिनीकडे बघत असते आणि तिच्या डोळ्यामधून खूप पाणी येत असतं आणि आता ती न राहून तिथून बाजूला जाते. तर तेव्हा आता मानिनी सुद्धा तिथून निघून जाते आणि काव्या आता बाजूला जाऊन खूप रडत असते. तर पार्थ तिच्याकडेच एकसारखा बघत असतो, पण काव्या मात्र पाठमोरी उभा राहून रडत असते आणि पार्थला सुद्धा त्या गोष्टीचा खूप त्रास होत असतो. तर त्यानंतर दुसरीकडे मित्रांनो आता जीवा घरी आलेला असतो आणि तो स्वयंपाकघरामध्ये येतो. तर नंदिनी तिथं असते आणि नंदिनी त्याला म्हणते, आलात का तुम्ही? तर जीवा म्हणतो, हो आलो मी, मला माहिती आहे मी खूप चुकीच्या वेळी सांगतोय, पण माझ्यासाठी प्लीज एक कप चहा करून देशील का प्लीज? तर नंदिनी म्हणते, अहो मग प्लीज काय म्हणायचंय त्यात, करते की चहा, असं म्हणून ती हसू लागते. तर जीवा तिला म्हणतो, अगं तसं नाही, तू सुद्धा कामावरून दमून येतेस, म्हणून अशा वेळी मग तुला त्रास देणं बरोबर आहे का नाही म्हटलं.
तर नंदिनी सांगते, अहो ठीक आहे हो, चहा करायला फार कष्ट नाहीत पडत. बरं ते जाऊ देत, मला सांगा तुमचा आजचा दिवस कसा काय गेला? तर जीवा सांगतो, हा बरा गेला, पण फार काही हॅपनिंग नाही घडलं, म्हणजे ना खूप लोकांना भेटून खूप थकलेलो आहे मी. तर नंदिनी म्हणते, बास एवढ्यात थकलात, अहो असं कसं चालेल जीवा? तर जीवा म्हणतो, I know, मी असं इतक्यात थकायला नाही पाहिजे ना, म्हणजे तूही इतकं काम करतेस आणि दिवसभर काम करून घरी येतेस, पण मी थकले असं कधीच म्हणाली नाहीस तू. आणि अगं मी तर तुला कधी साधं पाणीसुद्धा विचारलेलं नाहीये. तर नंदिनी त्याला पाणी देत म्हणते, अहो ठीक आहे हो, इतकं मनाला लावून घेऊ नका. अहो तुम्ही या सगळ्या गोष्टींचा विचार करताय ना, हे सुद्धा खूप आहे माझ्यासाठी. अहो बरं हे सगळं जाऊ द्या, तुमच्या कामाचं काय झालं ते मला सांगा ना, मला ना ते ऐकण्यात जास्त इंटरेस्ट आहे. तर जीवासुद्धा म्हणतो, मलाही तेच झालं होतं, कधी एकदा घरी जातोय आणि सगळं तुझ्यासोबत शेअर करतोय. तर नंदिनी विचारते, मग कुणाकुणाला भेटलात, मीटिंग्स कशा झाल्या तुमच्या? तर जीवा सांगतो, तसं तर मी भरपूर जणांना भेटलो आज, पण माझा एक्सपिरियन्स त्यांना फंडिंग करावा असा नाही वाटला आणि काहीच पॉझिटिव्ह घडलेलं नाही, असं म्हणून तो थोडंसं आता नाराज झालेला असतो. तर नंदिनी आता त्याला धीर देऊ लागते, म्हणते, अहो ठीक आहे, लगेच कसं काय घडेल सगळं पॉझिटिव्ह, आत्ताच सुरुवात केलेली आहे ना सगळ्या गोष्टींना. अहो थोडा वेळ तरी द्या, हळूहळू सगळं काही छान होईल, फक्त ना हिंमत हारायची नाही. रोज उठायचं, छान स्माईल द्यायची स्वतःला आणि तीच स्माईल घेऊन सगळ्यांना भेटायचं, मग बघा सगळं कसं पॉझिटिव्ह होत जातं. अहो या अशा चुटकीसरशी डील क्रॅक कराल तुम्ही. तर जीवा तिला विचारतो, खरंच का तू म्हणतेस तसं घडेल? तर नंदिनी सांगते, अहो का नाही, अगदी 100% घडेल. आपण जसा विचार करतो ना तसंच घडतं आपल्या अवतीभोवती, आणि तुमच्यात तर ना समोरच्याला कन्व्हिन्स करण्याची कमाल जादू आहे. अहो विसरलात का, आनंद निवाससाठी एक मोठं डोनेशन मिळवून दिलेत तुम्ही. तर जीवा म्हणतो, हो असं कसं विसरेन, सगळं काही लक्षात आहे माझ्या. तर नंदिनी म्हणते, गुड, मग तुम्ही ना तुम्हाला जेव्हा जेव्हा लो फील होईल ना तेव्हा तेव्हा तेच करायचं आहे. तुमच्या बोलण्याने तुम्ही समोरच्याला किती छान समजावून सांगता गोष्टी, बस तेवढंच करायचं आहे. तर जीवा परत तिला विचारतो, पण जमेल ना आम्हाला? तर नंदिनी लगेचच सांगते, जमेल, नक्की जमेल. अहो जो मुलगा अंडर 15मध्ये 5 बॉल्समध्ये 30 रन काढून टीम जिंकवू शकतो त्याला काहीही जमू शकतं. तर तेव्हा जीवा हसतो आणि त्याच्या लक्षात आल्यानंतर तो विचारतो, अगं एक मिनिट, पण हे तुला कसं काय माहिती आहे सगळं? तर तेव्हा नंदिनी म्हणते, माहिती आहे मला, आई एकदा ना बोलता बोलता बोलून गेल्या, पण मी पक्क लक्षात ठेवलेलं आहे, त्यामुळे उमेद हारायची नाही. तर जीवा सांगतो, नाही नाही अगं त्याची तर अजिबातच चिंता नाही आहे मला, कारण माझी उमेद माझ्यासोबत राहते ना.
तर तेव्हा नंदिनी थोडंसं आश्चर्यानं विचारते, कोण? तर तेव्हा आता जीवा नंदिनीकडे इशारा करतो आणि म्हणतो, ही काय माझी उमेद. तर तेव्हा आता नंदिनी थोडीशी शांतच होते आणि चहा करत करत ती शांत होते. तर तेव्हा जीवा आता तिला विचारू लागतो, नंदिनी तू मला आल्याला विचारलंस की तुमचा आजचा दिवस कसा गेला, पण तू सांगितलंच नाहीस की तुझा आजचा दिवस कसा गेला ते. तर तेव्हा नंदिनी सांगते, अच्छा असं आहे का, आणि तुम्हाला सांगू का, आनंद निवासमध्ये ना रोजच असं काही हॅपनिंग घडत नाही खरं तर, पण आमच्याकडे सुद्धा महत्त्वाची मीटिंग होती हा आज. तर तेव्हा जीवा हसतो आणि म्हणतो, महत्त्वाची मीटिंग, काहीतरी इंटरेस्टिंग सुरू आहे वाटतं. तर तेव्हा नंदिनी सांगते, म्हणजे काय, परवा ना आनंद निवासची 10th anniversary आहे, मग जोरदार मीटिंग सुरू आहे आमची, अहो सगळे खूप एक्सायटेड आहेत. तर तेव्हा जीवासुद्धा थोडंसं आश्चर्यचकित होतो, म्हणतो, अगं काय सांगतेस, परवा आनंद निवासची 10th anniversary आहे, अगं सुपर बस मग, अगं उद्यापासून ना मी सुद्धा येतो, आपण सगळेजण मिळून मग खूप छान काहीतरी प्लॅनिंग करूयात. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, मग तुमच्या कामाचं काय करणार? अहो आधी तुम्ही जे काम हाती घेतले ना ते मार्गी लावा ना, आनंद निवासच्या कामामध्ये तुम्ही मला नेहमी मदत करत असता. तर जीवा तिला म्हणतो, अगं हो तुझं करेक्ट आहे, पण हा सुद्धा खूप महत्त्वाचा इव्हेंट आहे ना, आणि 2 दिवस मी आलो तर काय बिघडलं? तर नंदिनी म्हणते, नाही नको, आता तुम्ही एकाच गोष्टीवरती फोकस करा बरं. तर तेव्हा जीवा परत तिला सांगत असतो, तर नंदिनी त्याला म्हणते, प्लीज ऐका ना माझं, एकदा तुमची गाडी छान रुळावर आली ना मग मला खूप छान वाटेल. तर जीवा म्हणतो, नाही नाही, तुला जर छान वाटणार असेल तर मग मी जोमाने कामाला लागतो. तर तेव्हा नंदिनी म्हणते, अहो मला सुद्धा आता ना खूप जोमाने काम करावं लागणार आहे, म्हणजे रेखाताईंना फोन करायचा आहे, आनंद निवाससाठी काही गोष्टी मागवायच्या आहेत, असं म्हणून ती आता गडबडू लागते. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, हो हो चिल चिल, अगं सगळं काही होईल, अजिबात लोड घेऊ नकोस, आणि मला वाटत नाही की आनंद निवासचं कोणतंही काम करण्याचं तुला लोड येत असेल. तर नंदिनी म्हणते, अर्थात अहो ज्या वास्तूच्या नावातच आनंद आहे तर त्या वास्तूमध्ये काम करताना आनंद होणार नाही तर दुसरं काय होणार? तर तेव्हा जीवासुद्धा म्हणतो, एक्झॅक्टली, अगं गंमतच आहे त्या वास्तूमध्ये आणि ती जागा ना तशीच कायम राहो. तर नंदिनी म्हणते, हो कायम तर राहीलच, पण अहो थोडीशी सिरियस होऊन म्हणते, अहो पण ना ॲनिव्हर्सरीच्या दिवशीच ना आनंद निवासच्या वास्तूचं रेंट ॲग्रीमेंटचं रिन्युअल आहे, ते अर्जंटली करावं लागणार आहे. तर तेव्हा जीवा म्हणतो, होईल वत्सा, नक्की होईल, पुढील 50 वर्षांच्यासाठी होईल, तथास्तु. असं त्यानं म्हटल्यानंतर आता नंदिनी खूप मोठ्याने हसू लागते आणि म्हणते, thank you, आणि हे घ्या चहा, असं म्हणून त्याला चहा देते. तर तेव्हा जीवा म्हणतो thanks, आणि हा खूपच गरजेचा होता. आणि तेव्हा नंदिनीने स्वतःसाठी सुद्धा चहा केलेला असतो आणि ती चहा पितच असते.
तर जीवा तिला थांबवतो आणि म्हणतो, अगं एक एक मिनिट, चिअर्स. आणि दोघेसुद्धा चिअर्स करून आता चहा पिऊ लागतात. तर आता इकडे मित्रांनो पार्थ आणि काव्याच्या खोलीमध्ये काव्या तर बॅग भरत असते आणि ते बघत असताना पार्थला खूप वाईट वाटत असतं. तर आता पार्थला मात्र शंका आलेली असते आणि पार्थ आता शंकेने काव्याला विचारतो, नक्की काय झालेलं आहे काव्या, तुमचा चेहरा का उतरलेला आहे? तर तेव्हा काव्या काही नाही असं म्हणते आणि आपली मान परत खाली घालते. तर पार्थ तिला विचारतो, अहो कोणाला फसवताय तुम्ही, मला फसवताय की स्वतःला फसवताय? तर तेव्हा काव्या परत आपली नजर चोरते आणि तिथून बाजूला जाते. तर आता ती परत आल्यानंतर पार्थ तिला म्हणतो, खरं तर तुम्ही खुश व्हायला पाहिजे होतं ना ही रूम सोडून जाताय म्हटल्यानंतर. तर काव्या विचारते, असं का वाटतंय तुम्हाला? तर पार्थ सांगतो, का म्हणजे आता तुम्ही गेस्ट रूममध्ये जाणार म्हटल्यानंतर माझी कटकट नसेल ना तुम्हाला, तुम्हाला बेड शेअर करावा लागणार नाही, एसीचं कूलिंग तुम्हाला हवं तेवढं ठेवता येईल आणि माझी कटकट नसेल ना, तुम्हाला त्रास द्यायला कोणीसुद्धा नसेल तिथे आणि तुम्हाला छान अभ्यासावरती फोकस करता येईल. करेक्ट डिसिजन आहे तुमचा, आता ना फुल फोकसने अभ्यास करा असं तो सांगत असताना काव्याला मात्र भरून येत असतं आणि काव्या आता परत तिथून बाजूला जाते आणि परत आपले कपडे घेऊन परत तिथं येते आणि ती मान खालीच ठेवलेली असते. तर आता पार्थ तिला विचारतो, तुम्ही तुमच्या इच्छेने चाललेले आहात ना? आणि असं त्यानं विचारल्यानंतर आता काव्या धक्क्यानेच पार्थकडे बघते आणि हो असं सांगते. तर पार्थ म्हणतो, पण नेहमीसारखा उत्साह दिसत नाहीये तुमच्या चेहऱ्यावरती. तर काव्या म्हणते, काय असतं ना पार्थ, एका जागेची आपल्याला सवय झाली ना की ती जागा मग सोडून जाताना त्रास होतो ना आपल्याला, तसंच काहीसं होतंय माझ्या बाबतीत. तर पार्थ म्हणतो तिला, म्हणजे अच्छा असं आहे का, जागा सोडून जाताय याचं वाईट वाटतंय का तुम्हाला? असं त्यानं विचारल्यानंतर आता काव्या एक नजर त्याच्याकडे टाकते आणि एकदमच म्हणते, आणखी कशाचं वाईट वाटलं पाहिजे मला? तर पार्थ आता एकदम शांतच होतो आणि एकदम हळू आवाजात म्हणतो, नाही कशाचं सुद्धा नाही. आणि थोडंसं मूड चेंज करून म्हणतो, हरकत नाही, तुम्ही चाललाय गेस्ट रूममध्ये, तुमचं माहिती नाही हो, पण मी खूप मिस करेन तुम्हाला. असं त्यानं म्हटल्यानंतर आता काव्या परत पार्थकडं बघते. तर पार्थ म्हणतो, म्हणजे माझं तुम्हाला चिडवणं, तुमचं रागावणं, त्या रागाने तरी निदान बोलत होतात ना तुम्ही माझ्याशी, आणि असंही कुठे लांब जाताय तुम्ही, इथेच आहात ना वर, आणि अधेमध्ये येत जा माझ्याशी बोलायला, नाहीतर ना मी येत जाईन तुम्हाला त्रास द्यायला. असं त्यानं म्हटल्यानंतर आता काव्या परत धक्क्याने त्याच्याकडे बघते आणि तेव्हा आता तिला मानिनीचे शब्द आठवू लागतात. ती म्हणालेली असते की माझ्या पार्थपासून लांब राहायचं, त्याच्या जवळपासही फिरकायचं नाहीस, आणि तिने तसं वचनसुद्धा घेतलेलं असतं काव्याकडून. तर काव्या आता पार्थला म्हणते, नाही नाही, उगाच तुम्ही येऊ नका वरती. तर तेव्हा पार्थ विचारतो, काव्या अहो 5 मिनिटं मी आलो तर काय फरक पडणार आहे तुम्हाला? तर काव्या म्हणते, मी नाही म्हटलं ना तर नाही. तर पार्थ विचारतो, अहो काव्या काय आहे इश्यू, एवढा काय आहे? तर काव्या म्हणते, आहे इश्यू, नका येऊ म्हटलं ना, नका येऊ, प्लीज येऊ नका.
तर तेव्हा पार्थ म्हणतो, अहो अहो मला मग बोर होईल ना, अहो मग विरंगुळा म्हणून येईन मी थोडा वेळ, अहो तुम्हाला जास्त त्रास नाही देणार मी, हे बघा थोडा वेळच येईन मी, अहो हे बघा मी तुमची परमिशन मागत नाहीये, मी तिथं येणार म्हणजे येणार, हे फायनल आहे. तर काव्या आता त्याला म्हणते, ऐकणार नाही आहात का? सांगितलं ना एकदा नाही यायचं म्हणजे नाही यायचं, प्रत्येक वेळी स्वतःचं खरंच करत जाऊ नका हो, ऐकत जा ना जरा माझं पण, सांगितलेलं आहे ना एकदा, अजिबात नाही यायचं. तर पार्थ आता तिला हळू आवाजात विचारतो, एवढा प्रॉब्लेम आहे का मी येण्याचा? आणि म्हणतो, हरकत नाही, नाही येणार, पण अधूनमधून माझं तोंड दाखवलं तर चालेल का? का ते सुद्धा नाही? असं त्यानं म्हटल्यानंतर आता काव्या त्याला सॉरी असं म्हणते आणि तिला आता खूप भरून आलेलं असतं आणि म्हणते, उगीच ना मी रागारागाच्या भरात तुम्हाला नको नको ते बोलले. आणि ती आता आपले डोळे पुसते आणि त्याला सांगू लागते, पण आता ना मी काय म्हणते ते नीट ऐका आणि आता ना असली कुठलीही गोष्ट अशी हट्टाने करायला जाऊ नका प्लीज. तर पार्थ आता तिला म्हणतो, मग काय करू, तुमच्याबरोबर या रूममध्ये राहून ज्या अंगवळणी पडलेल्या गोष्टी आहेत ना ते एका रात्रीमध्ये सोडून देऊ, जशी तुम्ही रूम सोडून जाताय तसं. अहो तुमचं माहिती नाही काव्या, पण मी बऱ्याच गोष्टी मिस करेन, माझं चिडवणं, तुमचं फिसकारणं, या बेडवरती आपलं उलटंसुलटं झोपणं, माझं घोरणं, तुमचं वैतागणं, 11-11 वाजता युनिव्हर्सला प्रे करणं, देशमुख नावाने मला कोणीतरी हाक मारणं, अहो हे सगळं काही विसरून जाऊ का एका रात्रीत? कसं शक्य आहे ते? अहो माझं जाऊ द्यात, पण तुम्हाला जमेल का? असं त्यानं विचारल्यानंतर काव्या मात्र शांत झालेली असते. तर पार्थ परत तिला विचारतो, बोला ना, आता का शांत आहात तुम्ही आणि एकदा सुद्धा बोलावंसं नाही वाटलं का तुम्हाला माझ्याशी? अहो आईकडून कळालेलं आहे मला की तुम्ही गेस्ट रूममध्ये चाललेले आहात ते. अहो 4 महिन्यानंतर जी गोष्ट घडणार आहे त्याचा आत्ताच विचार करून मला वेड लागण्याची वेळ आलेली आहे आणि तुम्ही हे आत्ता जाण्याच्या गोष्टी करताय असं त्यानं म्हटल्यानंतर आता काव्याला तर जास्तच रडू येऊ लागतं. तर काव्या आता स्वतःला सावरते आणि पार्थला म्हणते, काय आहे, 4 महिन्यानंतर जी गोष्ट घडणार आहे ती आत्ताच झालेली चांगलीच आहे ना, आणि एका अर्थी बरंच आहे. आपण असं एकत्र राहून एकमेकांच्यामुळे एकमेकांना लागलेल्या सवयी हळूहळू ना मोडू शकतो आणि ना नवीन गोष्टी अंगवळणी पाडू शकतो असं तिने म्हटल्यानंतर आता पार्थला मात्र मोठा धक्का बसतो. तर काव्या म्हणते, 4 महिन्यानंतर एकमेकांच्यापासून दूर जाताना एक एक माणूस म्हणून आपल्याला जो काही त्रास होणार आहे तो त्रास होऊ नये म्हणून ना नेट प्रॅक्टिस होईल आपली, नाही का, होणार नाही का? तर तेव्हा आता पार्थ म्हणतो, कमाल आहे ना डेस्टिनीची, उद्या होणारा त्रास कमी असावा म्हणून त्याचा सराव आत्तापासूनच करतोय आपण. तर काव्या म्हणते, तसंच काहीसं.
आणि त्यानंतर आपली बॅग आणि पर्स उचलते आणि पार्थला म्हणते, येऊ का? तर पार्थ तिला लगेचच म्हणतो, येण्यासाठी जाणार आहात का? तर काव्या आता डोळे पुसते आणि त्याला सॉरी असं म्हणते आणि I mean असं एकदम जड मनाने ती जाते असं बोलते आणि चाललेली असते. तर तेव्हा पार्थ परत तिला थांबवतो आणि विचारतो, जाणं गरजेचं आहे का काव्या? तर काव्याला आता त्याच्या विचारण्याचा परत खूप त्रास होऊ लागतो, पण ती नाईलाजास्तव तिथून जाऊ लागते. आणि आता काव्या मनात बोलू लागते, काय होतंय मला, इतका त्रास का होतोय, काहीतरी सुटतंय हातामधून अशी फिलिंग का येते मला, फक्त एक मजलावरती जायचं आहे तरी सुद्धा माझा पाय का निघत नाहीये या खोलीमधून, खोलीत जीव जडलेला आहे की पार्थमध्ये, असा ती विचार करत असते आणि दरवाजामध्ये जाऊन तशीच उभी राहते. तर आता पार्थ म्हणतो, फक्त खोलीत जीव जडलेला नाहीये काव्या तुमचा. आणि असं त्यानं म्हटल्यानंतर लगेचच काव्या धक्क्याने मागे वळून त्याच्याकडे बघते आणि तिला आश्चर्यच वाटलेलं असतं की आता म्हणजे नेहमीप्रमाणेच पार्थने तिच्या मनामधलं बरोबर ओळखलेलं असतं. तर काव्या आता परत येऊन पार्थच्या समोर उभी राहते. तर पार्थ तिला म्हणतो, अजूनही विचार करा, अहो अभ्यासासाठी रूम सोडणं म्हणजे विंडो सीट मिळाली नाही म्हणून ट्रेन सोडणं सारखं आहे. तर काव्या आता परत चाललेली असते तेव्हा पार्थ परत तिला म्हणतो, ही ट्रेन सुटू देऊ नका. आणि थोडा वेळ परत थांबतो आणि काव्या आता चाललेली असते, परत तिला थांबवतो आणि त्याने ते घड्याळ बघितलेलं असतं, त्यासाठी त्याने काव्याला थांबवलेलं असतं. आणि आता पार्थ तिला म्हणतो, तुमचं ट्विन वॉच घाला. तर तेव्हा आता काव्या त्या वॉचकडे बघू लागते आणि आता पार्थ ते वॉच आपल्या हातामध्ये घेऊन काव्याच्या हातामध्ये देतो. तर तेव्हा आता काव्या त्या घड्याळाकडे बघते आणि पार्थला म्हणते, हे तर बंद आहे. तर पार्थ म्हणतो, सॉरी, त्या दिवशी माझं घड्याळ फुटलं तेव्हा तुम्हाला सांगायचं राहून गेलं याचं वैशिष्ट्य. आणि म्हणतो की हे घड्याळ ना स्वतःच्या मर्जीने नाही चालत, हे घड्याळ ना आपल्या हाताच्या नाडीवरती चालतं. असं सांगून आता ते घड्याळ तो आपल्या हातामध्ये घेतो आणि स्वतःच्या हाताने काव्याच्या हातावरती ते घड्याळ बांधू लागतो. आणि ते बांधत असताना तो तिच्या नजरेमध्येच बघत असतो आणि त्या बांधून झाल्यानंतर म्हणतो, हे बघा चालू झालं घड्याळ. तर तेव्हा काव्याच्या डोळ्यामधून सतत पाणी येत असतं. तर पार्थ आता तिला म्हणतो, माझी नाडी सुरू आहे म्हणून हे घड्याळ सुरू आहे. आणि म्हणतो, ज्या दिवशी हे घड्याळ बंद पडेल ना त्या दिवशी समजून जा माझी नाडीसुद्धा. असं तो पुढं बोलणारच असतो. तर तेव्हा काव्या एकदम घाबरते आणि त्याच्या तोंडावरतीच हात धरते आणि एकदम त्याच्याजवळ जाते आणि त्याला तसं बोलण्यापासून थांबवते. आणि तेव्हा ती खूप हळवी झालेली असते आणि पार्थच्या खूप काळजीत पडलेली असते. ते सर्व काही तिच्या नजरेमध्ये पार्थला दिसत असतं. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, वसूने कोणाला तरी फोन लावलेला असतो आणि ती म्हणत असते, मी सांगितलेली माहिती काढायला घ्या, मला त्या नंदिनीला खूप मोठं सरप्राईज द्यायचं आहे. आणि दुसरीकडे आता काव्या चाललेली असते तर तेव्हा पार्थ तिचा हातच पकडतो आणि काव्या असं म्हणून थांबवतो. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते, सोडा ना माझा हात, प्लीज सोडा आणि प्लीज जा इथून.
असं ती बोलत असताना इतक्यातच मानिनी तिथं येते आणि मानिनी तिथं आल्यानंतर काव्या मात्र खूप घाबरते आणि तेव्हा मानिनीच्या समोरच पार्थने काव्याचा हात पकडलेला असतो आणि मानिनी मात्र रागारागाने त्या दोघांच्याकडे बघत असते. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.